वळा सोरटेवाडी केसरी मैदानातील 2 सुटतोय. 2 मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळणार. आदतचा रणसंग्राम आहे. सुटला सुटला 2 सुटला, एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली. 4 गाड्या पळतात, 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारतय? पड्याल सुंदर अशी गाडी पळते 33 37 37 ची अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली बघा.
सुटला सुटला 2 सुटला, एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली. 4 गाड्या पळतात, 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
घ्या लावून घ्या, 3 लावून घ्या, गाड्या सोडून येणारे. चला मैदान मोकळं करून घ्या, गाड्या सोडून येणारे.
कोण बाजी मारतोय? पड्याल सुंदर अशी गाडी पळते 33.
वळा 3 वळा. 6 ते 15 वाले गाड्या झोपून सज्ज राहा. 6 ते 15. गाडी क्रमांक 2 चा निकाल. 2 चा निकाल तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी श्री मोर्या प्रसन्न पहलवान शशिकांत आबा चांदगुडे सुपा या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. 37 37 आदत किंगची गाडी सेवेसाठी पात्र. घ्या लावून घ्या, 3 लावून घ्या. होय गाड्या सोडून येणारे कशाला मधनं चालता, चला या बाहेर न्या. घ्या 3 लावून घ्या. 1 वरती बाळमा प्रसाद येता प्रसन्न डॉक्टर शुभम मोहन आटोळे. 2 आई गावदे प्रसन्न लव अंकुश ब्रदर्स नेरे पनवेल. 3 आई काळवा प्रसन्न सचिन बाया चव्हाण देऊळगावकरांचा आदत किंग आदेश. 4 ला ज्योती प्रसन्न स्वराज सूरज फौजी शिंदे ग्रुप उंबरवाडीकरांचा शेरा. 5 ला आई श्री निस्ताई देवी प्रसन्न कुमारी सिद्धी कुमार भाऊ काकडे. 6 ला ज्योतिर् प्रसन्न लक्षा बावल्या ग्रुप साखरवाडी. 7 ला जय हनुमान प्रसन्न अनन्या सूरज भोटे पंधरे. 8 ला श्रेयस आप्पाशे लोखंडे गाडी केल बारामती.